रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातल्या महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांमध्ये राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी रंगताना दिसत आहेत. नारायण राणेंच्या काळात नऊ जणांच्या राजकीय हत्या झाल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊतांनी केला. तर साधी खासदार पदाची जबाबदारी माहीत नसलेल्या विनायक राऊतांकडे गृह खातं आहे का असा पलटवार नारायण राणेंनी केला.
ही दादागिरी आणि दमदाटीची भाषा आता दिवस संपलेले आहेत. पूर्वी तुमच्या ठीक आहे, समजू शकतो, त्यावेळच्या राजकारणात नऊ जणांची हत्या नारायण राणेंच्या राजकीर्दीत झालेल्या आहेत. आता नाही कोणते ऐकून घेणार आहे.
हत्या करू दिलं नाही ह्याच्याकडे काय पोलीस खातं आहे का? हे उत्तरच मूर्खपणाचं आहे. का पोलीस खातं आहे का हत्या करू दिली नाही, कायदा आणि सुव्यवस्था सांभाळलं? त्याला त्याची जबाबदारी, खासदार या पदाची जबाबदारी ती त्याला माहित नाहीये.